नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दहा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचे, त्यानंतर तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट पूर्ण करायची आहे. सेल्फपाथ लर्निंगला जायचं आहे आपल्याला, प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे, स्टार्ट बटनावरती आपण आता क्लिक करू. विंडोज अपडेट म्हणजे काय, तर आपल्याला विंडोजचं काही अपडेट असतं, जसं मोबाईलला अपडेट येतं, व्हॉट्सअपला अपडेट येतं, तसं विंडोजला ऑपरेटिंग सिस्टमला सुद्धा अपडेट येतं. त्याचं उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट विंडोजचा वापर करणाऱ्यांना दुरुस्ती किंवा मदत यासाठी असले एक विनामूल्य सेवा म्हणजे विंडोज अपडेट होय. पहिल्या नंबरचा आन्सर आपल्याला पहिल्याच नंबरचा ऑप्शन निवडायचा होता. क्वेश्चनला क्लिक करतो आपण. पुढील पर्यायापैकी तुम्ही विंडोजचा अपडेट चेक करण्यासाठी कशावर क्लिक करणार, तर हे अपडेट आणि सिक्युरिटी दिलेले आहे, म्हणजे तीन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या भाषेची जी निवड आहे ती बदलण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या पर्यायावर तुम्ही क्लिक करणार आहे, तर दोन नंबरचा जो टाइम आणि लँग्वेजचा आयकॉन्स दिलेला आहे त्यावरती आपण क्लिक करणार. नेक्स्ट यावरती आपण क्लिक करू. भाषेची निवड बदलण्यासाठी विंडोज कॉम्प्युटरमध्ये स्टेपचा योग्य सेट कुठला, तर आपल्याला setting, time and language, language, add prefer language आपल्याला या टॅबवरती क्लिक करायचं आहे. नंबर चारच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. एका झूम मीटिंगमध्ये आपल्या मैत्रिणीला तिची पिछाडी बॅकग्राऊंड दिसू द्यायची नाही, अशी करण्यासाठी पुढीलपैकी कोणते पर्याय ती वापरू शकते. व्हर्च्युअल बॅकग्राऊंड निवडणं हा गरजेचा भाग असतो, तो निवडल्याच्या नंतर बॅकग्राऊंड ब्लर होईल. आणि झूम मीटिंगमध्ये आभासी व्हर्च्युअल बॅकग्राऊंड वापरण्याचा हेतू काय असतो, तर या ठिकाणी आपल्याला मॅफी नावाचा ऑप्शन चूज करायचा असतो. रिकामी जागा म्हणजे तुमचा ऑनलाईन डेटा सुरक्षित आणि सुरक्षित आहे, तर या ठिकाणी आपल्याला सायबर सुरक्षा नावाचा एक प्रकार त्या ठिकाणी वापरायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंगचे सहा प्रश्न आपण कंप्लीट केले. आपण गायडेड do it your सेल्फला जातोय, स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. गायडेड do it your सेल्फचे पाच प्रॅक्टिकलचेच प्रश्न आहे आपल्याला यावेळेस. स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करू. डेस्कटॉपवर एक नवीन फोल्डर तयार करायचे, त्यावर राईट क्लिक करायचं आहे आणि त्याचा आयकॉन बदलायचा आहे. पा राईट क्लिक करतो मी आणि एक फोल्डर तयार करतोय, किंवा एक नवीन फोल्डर तयार केले या ठिकाणी. त्या फोल्डरवर परत राईट क्लिक करायचंय, प्रॉपर्टीजला क्लिक करायचंय. प्रॉपर्टीजला क्लिक केल्याच्या नंतर कस्टमाइजला जायचंय. चेंज आयकॉनला क्लिक करून एक कुठला तरी आयकॉन निवडायचा आहे. ओके बटनावर क्लिक करायचं, इथं ओके करायचंय. इथं आयकॉन चेंज झाला. परत एकदा रिपीट समजून घ्या. राईट क्लिक करायचंय, न्यूला क्लिक करायचं, फोल्डरला क्लिक करायचंय. त्या फोल्डरला राईट क्लिक करायचं, प्रॉपर्टीजला जायचंय, कस्टमाइजला क्लिक करून चेंज आयकॉनला क्लिक करायचंय. एक आयकॉन घ्यायचा आहे, ओके बटनावर क्लिक करायचंय, तर इथं फोल्डरचा आयकॉन काय झालेला असेल, चेंज झालेला असेल. फोल्डर निवडल्याच्या नंतर, घेतल्याच्या नंतर त्याचा आयकॉन कसा चेंज करायचा आहे ते आपण समजून घेतलंय. दोन नंबरच्या प्रश्नावर आपण जातोय. डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करा, त्याला आपलं नाव द्या आणि त्याचा एक शॉर्टकट तयार करा. अगदी सोपा प्रश्न आहे. राईट क्लिक करायचंय, न्यूला जायचंय, फोल्डरला क्लिक करायचंय. मी नाव देतो दीपक.
राईट क्लिक करायचं आहे, क्रिएट शॉर्टकटला क्लिक करायचं आहे. एक शॉर्टकट तयार झाला दीपकच्या फोल्डरचा. त्यानंतर सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चार नंबरच्या प्रश्नावर आपण जातोय आता, सॉरी तीन नंबर. स्टार्ट बटनावर क्लिक करून फोटोचं ॲप्लिकेशन उघडायचं आहे. स्टार्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि फोटोचं ॲप्लिकेशन उघडायचं आहे. अगदी सोपा आहे हा पण भाग. राईट क्लिक करायचं आहे, इथं फोटोचा ऑप्शन दिलेला आहे. जर नसेल तर फक्त स्टार्ट बटनावर क्लिक केलं तरी सुद्धा तो प्रश्न सॉल्व्ह होईल. सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक तर फोटोजला क्लिक करायचं नसेल तर फक्त स्टार्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर चार, एक होम न्यू आयटम लायब्ररी वापरून लायब्ररीमध्ये फोल्डर एक नवीन लायब्ररी तयार करायची आहे. हा एक अगदी सोपा प्रश्न आहे. एक फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे, तुमच्या कुठल्या तरी नावाचं फोल्डर तयार करायचं आहे, म्हणजे ओपन करायचं आहे त्याला, न्यू आयटमला जायचं आहे आणि एका फोल्डरला क्लिक करायचं आहे. एक नवीन लायब्ररी त्या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, डेस्कटॉपवर नवीन टेक्स्ट डॉक्युमेंट तयार करायचं आहे, त्याला आपलं नाव द्यायचं आहे आणि त्याचा एक शॉर्टकट. जसं फोल्डर तयार केलं ना तसं आपल्याला काय करायचं, एक फाईल तयार करायची आणि ती फाईल कोणती आहे तर टेक्स्ट डॉक्युमेंटवाली ती फाईल आहे. न्यूला जाऊ आपण, टेक्स्ट डॉक्युमेंटला क्लिक करू. आधी असं नाव मी दिलंय, राईट क्लिक करायचं त्यावरती आणि क्रिएट शॉर्टकटवरती क्लिक करायचं. एक शॉर्टकट तयार झाला, त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं. अशा पद्धतीनं आज दहा नंबरच्या सेशनमध्ये गायडेड do it your सेल्फचे पाच प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेतले. नॉलेज चेकला जातोय. हे अगदी व्यवस्थित प्रश्न प्रत्येकाला सोडवता येईल असे प्रश्न आहे. खाली दाखवलेल्या चित्रामधून हेडफोन दाखवणारा पर्याय हा तीन नंबरचा पर्याय हेडफोन आहे, जे तीन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये वेबकॅम दाखवण्यात आला? दोन नंबरचा पर्यायामध्ये वेबकॅम दाखवण्यात आला. वेबकॅममध्ये कोणते लाईट समाविष्ट असतात जे कमी प्रकाश असलेल्या वातावरणात उपयुक्त ठरतात? एलईडी लाईट त्यामध्ये असतात. खालीलपैकी कोणत्या उपकरणामध्ये हेडफोन कनेक्ट करण्यासाठी पोर्ट समाविष्ट असतात? सीपीयू मध्ये हेडफोन आपण कनेक्ट करू शकतो. खालीलपैकी कोणते पॉइंटिंग डिव्हाइस आहे? दर्शक उपकरण आहे, म्हणजे माऊस हा दर्शक उपकरण आहे, म्हणजे माऊस निवडायचा आहे. खालील उपकरणामधून माऊस ओळखायचा आहे तर चार नंबरच्या पर्यायामध्ये माऊस आहे. खालील उपकरणामधून ऑप्टिकल माऊस ओळखायचा आहे, हा ऑप्टिकल माऊस आहे ज्यामध्ये लाईट्स येतात, एलईडी लागते, तो ऑप्टिकल प्रकारचा माऊस आहे. खालील चित्रामधून पॉइंटर ओळखायचा आहे, एक नंबरच्या ऑप्शनमध्ये पॉइंटर दिलेला आहे. खालीलपैकी कोणत्या चित्रात फंक्शन कीज हायलाइट केलेला आहे? तीन नंबरच्या ऑप्शन्समध्ये फंक्शन कीज हायलाइट केलेला आहे. आणि स्क्रीनशॉट कॅप्चर जर करायचा असेल तर लागणारे कीबोर्ड बटन आपल्याला ओळखायचे. हा प्रिंट सिंकवाला जो दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे तर तो ऑप्शन निवडल्याच्या नंतर तो नॉलेज चेकचा दहा नंबरचा प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं नॉलेज चेक्स आपण कंप्लीट केले. सेशन कंप्लीशनला आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. तुम्हाला फ्लिपकार्ट डॉट कॉम या वेबसाईटवर मोबाईल फोन जर खरेदी करायचा आहे, अशी खरेदी करताना तुम्ही इंटरनेटवरील ई कॉमर्स नावाच्या ॲक्टिव्हिटीचा वापर करत असता. ई कॉमर्स आपल्याला निवडायचं आहे.
जर तुम्ही इंटरनेटवरून एखादी वस्तू खरेदी करत आहात, याचाच अर्थ तुम्ही इंटरनेटचे इलेक्ट्रॉनिक कॉमर्स ॲप्लिकेशन वापरत आहात. इलेक्ट्रॉनिक कॉमर्स म्हणजे इंटरनेटवरून गाणी डाउनलोड करणे, ऐकणे. चूक उत्तर आहे. इलेक्ट्रॉनिक कॉमर्स म्हणजे काही ऑनलाईन पद्धतीने वस्तू खरेदी वगैरे करणं. ई कॉमर्स एक ओपन सोर्स ॲप्लिकेशन आहे जे वापरून तुम्ही स्प्रेडशीट डॉक्युमेंट निर्माण करू शकता. हेही चुकीचं उत्तर आहे. ई कॉमर्स काय आहे तर एक कॉमर्सच्या वेबसाईटचा एक भाग आहे, त्यावरनं आपल्याला वस्तू परचेस वगैरे करता येते. इन एक्झाम बटनावर क्लिक करून आपण अशा पद्धतीनं दहा नंबरचं सेशन समजून घेतले. परत पुन्हा भेटू आपण अकरा नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.